नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार माननीय संजय भाऊ देशमुख विठ्ठल नगरातल्या दुर्गादेवी मंडळासमोर आलेले आहे. त्या ठिकाणी महापंगत चालू आहे, महापंक्तीचा कार्यक्रम चालू आहे. संजय भाऊ देशमुख आपल्या भागाचे खासदार विठ्ठल नगरातील दुर्गामाता मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते कार्यकर्ते संजय भाऊ आल्याबद्दल सगळे एक बार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करणार आहेत. मित्र, आपल्या विभागाचे खासदार असल्यामुळे आपल्याला फार गर्व आहे आणि दुर्गामाता मंडळ आता हे शेवटची पंगत समजा पंचवीस मधली, यामुळे या ठिकाणी खासदार आपल्याला लाभलेले आहे. हा पंक्ती संजय भाऊ हा दुसरीच पंगत आहे आणि याबद्दल या दुर्गामाता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फार अपेक्षा होती तुम्ही आले पाहिजे, आले तुम्ही, त्यांचं समाधान झालं. आणि याबद्दल थोडेसे दोन मिनिटं आपण या मंडळाबद्दल दोन मिनिटं.
हा दुर्गादेवीला वंदन करतो. पंचवीसवं वर्ष आमच्या या दुर्गादेवी मंडळाचं या ठिकाणी होत आहे. या भागातील आमचे सर्व कार्यकर्ते अतिशय परिश्रमानं हा भाग अत्यंत गरीब सामान्य कुटुंबातील सर्व मंडळी या ठिकाणी राहतात, परंतु सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी पार पडतात. या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाचे सर्व कार्यकर्ते मंडपापासून तर सर्व कामं ते स्वतः करतात आणि सर्व साहित्यसुद्धा त्यांनी स्वतःच्या मंडळाचं या ठिकाणी निर्माण केलेला हा एक आदर्श त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मी आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी आज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. मोठ्या संख्येनं महिला भगिनी, पुरुष मंडळी या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. मी त्यांना सुद्धा मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मा दुर्गादेवीचा आशीर्वाद या ठिकाणी आपल्या सर्व या ठिकाणच्या जनतेला लागो अशी शुभेच्छा या ठिकाणी देतो.
सर्व या भागाचे माजी माजी मेंबर उपस्थित आहेत. आपले फिसके साहेब आहेत, के टी जाधव सर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे, सर्व कार्यकर्ता मंडळी आहे आणि आपले विजयभाऊ राऊत याचा तर विषयच नाही, हे इच्छे प्रमुख म्हणायला हरकत नाही या भागातले, म्हणून सर्व त्यांचे बंधू आपले संजय भाऊ, सगळे मंडळी या ठिकाणी, संतोष भाऊ, सर्व या भागाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत मित्र. आणि संजय भाऊ आल्याबद्दल पुन्हा एक वेळ बोरकर साहेब आलेले या ठिकाणी, आपले पाठक सर या ठिकाणी उभे उभे प्रामुख्याने उपस्थित आहेत, शक्ती आपले शक्ती सोनवाल उपस्थित आहे या ठिकाणी. आणि एक वेळ आपण संजय भाऊचं सगळ्यांनी टाळ्या वाजून स्वागत करूया एक वेळा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.
सार्वजनिक दुर्गामाता मंडळातर्फे आज महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व महाप्रसादाला येणाऱ्या भाविक भक्तांचे सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळातर्फे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. आज सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळाला संपूर्ण पंचवीस वर्ष झाल्याबद्दल आणि आपला सर्व विठ्ठलनगर, बापूनगर, लक्ष्मीनगर वासियांचा भरघोस पाठिंबा मिळाल्याबद्दल मंडळ पुन्हाच आपले आभारी आहे आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मंडळातर्फे मी सर्वांना
सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ विठ्ठलनगर चे हे पंचवीसवे वर्ष आहे आणि इथे या मंडळाने राबवलेले उपक्रम आणि भारूडचा कार्यक्रम आणि इथल्या महिलांनी सह स्वतः सहभाग घेऊन जे महिलांचे कार्यक्रम केले ते अतिशय वाखाणण्याजोगे होते. आणि इथली ही पंगत हे या मंडळाच्या कार्यकर्त्याचे एक वैशिष्ट्य असे की कोणतंही स्वतःचा मंडप आणि हे सगळे कार्यकर्ते मेहनत घेऊन हे इथे मंडप बांधण्यापासून तर सर्व कामं हे स्वतः करतात आणि यांनी स्वतःचाच एक मंडप डेकोरेशन सुद्धा स्वतःच तयार केलेलं आहे. हे एक चांगले असे हे आहे. आणखी या मंडळाला असेच भरभराटी मिळो आणि उत्तराउत्तर प्रगती करो असे शुभेच्छा देतो.
उपस्थित राहावे. आपला ग्रुप सार्वजनिक दुर्गोत्सवाचा कार्यक्रम सुरू असते, कोणीही उभे राहू नये.
जे पंचवीस.